नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात कापसाला काय मिळत आहे बाजारभाव, तसेच दररोजचे कापूस बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारभावाचे व्हिडिओ असेच आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे किनवट. कापसाला आवक आलेली आहे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती. आवक आलेली आहे कापसाला आठशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार एकशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली आहे एक हजार तीनशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार एकशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे वडवणी. कापसाला आवक आलेली आहे सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सात हजार सातशे बारा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार नऊशे एकोणचाळीस रुप रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. पुढील बारा बाजार समिती आहे आर्वी. आवक आलेली आहे एक हजार शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती हातगाव. आवक आलेली आहे कापसाला एकशे तीन क्विंटलची. कमीत कमी हातगाव येथे दर मिळाला आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा आठ हजार साठ रुपये. पुढील बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली आहे कापसाला सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती उमरेड. लोकल कापसाला आवक आलेली आहे पाचशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे वीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.